हॅलो एव्हरीवन, सुपरमॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि काल मी जे काही माझे ब्लड रिपोर्ट वगैरे तुमच्याशी शेअर केले, तर खूप सगळ्या मैत्रिणींनी मला खूप सगळ्या म्हणजे रेमेडीज दिल्या. कोणी सांगितलं हर्बल लाईफचे प्रोडक्ट घे, कोणी सांगितलं पायाला मसाज कर तेलाने, कोणी काय तर कोणी काय. बऱ्याच जणींनी मला त्याच्यावरती उपाय सुचविले असं मी म्हणेल. तर खरोखर मी तुमच्या सगळ्यांची अगदी मनापासून आभारी आहे. आणि ॲज अ ब्लॉगर मी तुमच्याशी सगळ्या चांगल्याच गोष्टी शेअर केल्या पाहिजे, पॉझिटिव्ह गोष्टी शेअर केल्या पाहिजे. पण जिथे मी डेली रुटीन शेअर करते तर माझा फिजिकल हेल्थ इश्यू हा देखील माझ्या डेली रुटीनमध्ये येतो. जर माझ्या लाईफमध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते, तर आत्ता जी गोष्ट शेअर करणार आहे ती देखील करावी असं मला वाटलं. पहिले तर मी खूप विचार केला की हे मी सांगायला हवं की नाही, सांगायला हवं की नाही, परंतु विचार केला की जेही काय आहे थोडेफार माझ्या शुभचिंतक तुम्ही माझ्या मैत्रिणी होऊ शकतंय की तुम्हीच मला यातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग देऊ शकाल किंवा मला काहीतरी योग्य मार्गदर्शन कराल किंवा मला जे वाटतं ते बरोबर आहे का नाही तेही मला तुम्ही सांगू शकाल. हल्ली काय होतंय, गेल्या बऱ्याच दिवसापासून मला आहे ना खूप रडायला येतं दिवसा, म्हणजे मी एकटी असताना पण मला रडायला येतं, जे की चांगलं नाही आहे असं मला वाटतं. बऱ्याचदा मी एकटी रडते आणि मी काय प्रशांतजींना हे सांगत नाही, त्यांना बिचारांना वर्कलोड खूप आहे, कामाचा खा कामाचा खूप ताण आहे आणि मी त्यांना काय सांगू आल्यानंतर की मी मला रडायला येतं आणि मी रडते, तर मी नाही सांगत त्यांना त्यांना. मध्यंतरी एका दिवशी काय झालं की ते नेहमीपेक्षा लवकर आले आणि तेव्हा नेमकी मी रडत होते. तर मी पटकन डोळे पुसले, पण त्यांना कळून गेलं की मी रडत होते असं चेहरा बघून. तर त्यांनी मला सांगितलं की प्लीज सांग मला, सांग, मला खूप टेन्शन येतंय. ते खूप घाबरले की तू का रडते, काय झालं, काय झालं. त्यांना असं वाटलं काय झालं बुवा, का हिला बॅड न्यूज कळाली का, कशामुळे ही रडते, खूप घाबरून गेले. मग मला पटकन त्यांना शांत करणं गरजेचं होतं, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की माहीत नाही मला का रडायला येतं, पण हल्ली मला रोज रडायला येतं, मी रोज रडते घरामध्ये. ते ऐकून ते जास्त सिरियस होऊन गेले. ॲक्च्युली मला त्यांना सिरियस नव्हतं करायचं, टेन्शन नव्हतं द्यायचं, म्हणूनच मी त्यांना ही गोष्ट सांगतही नव्हते, पण त्या दिवशी असं घडलं.
मग त्यांना वाटलं की हिचे खूप पाय दुखत आहे त्याच्यामुळे हिला हिला ही रडते बुवा. ते बोलले चल आपण डॉक्टरकडे जाऊ. म्हटलं का का बरं, काय दिलंय ना आता मेडिसिन, तीन दिवसापूर्वी तर आपण जाऊन आलो. ते बोलले नाही नाही चल तुला माझी शपथ आहे चल, आमच्याकडे ते फार चालतं, प्रशांतजी फार ब्लॅकमेल करतात शपथ वगैरे देऊन. तर मग ते बोलले की नाही नाही तुला माझी शपथ आहे चल असं, कारण की त्यांना माहिती की हिला थोडी अंगावर काढायची सवय आहे. आता लहानपणी गावाकडे एका शेतकऱ्याच्या घरी आम्ही जन्माला आली, आम्ही सहा बहिणी, आम्ही शक्यतो आजारी पडल्यावर आम्हाला लगेच असं दवाखान्यात नव्हतं, दोन तीन दिवस झोपून राहिलं की ठीक होऊन जायचं. आणि मला असंही मेडिसिन वगैरे घ्यायला खूप आवडत नाही, पण दुर्दैव बघा कालच्याच व्हिडिओत मी तुमच्याबरोबर माझा मेडिसिनचा डब्बा शेअर केला की किती सगळ्या गोळ्या सध्या मला चालू आहे. तर मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि यांनी डॉक्टरांना सांगितलं की हिचे तर प्रचंड पाय दुखत आहे. डॉक्टर बोलले पण तुम्ही तर तीनच दिवसापूर्वी माझ्याकडे येऊन गेले ना. म्हटलं हो. मग थोडा वेळ लागेल ते बोलले. मग यांनी सांगितलं की ती रडत होती म्हणे सर डायरेक्ट मी घरी आलो तर. मग डॉक्टर मला बोलले की खरंच इतकं दुखतंय की तुम्ही रडत होत्या बुवा, इतका त्रास होतोय का? मग मला डॉक्टरांना सांगावं लागलं की मला कदाचित माझ्या मुलांची खूप आठवण येते आणि म्हणून मला रडायला आलं असेल, इतकंही नाही दुखत की मी रडेल, इतकी असह्य अशी पेन नाहीये. मग डॉक्टर बोलले सी, तर त्यांना लोनलीनेस फील होतोय म्हणे, म्हणून त्या रडताय. बाकी मेडिसिनचं मग त्यांनी मला विचारलं कमरेपासून खालीपर्यंत जी जळजळ व्हायची पायांमध्ये पेन व्हायची, तर म्हटलं नाही आता पूर्ण कमरेपासून खाली नाही होत, फक्त पंजांमध्ये होते. तर ते बोलले की त्यांना खूप लोनलीनेस फील होतंय, एकट्या एकटं वाटतंय त्यांना, म्हणून त्या रडताय, बाकी पेन त्यांचं कमी झालंय. आणि मग प्रशांतजी थोडे इमोशनल झाले तिथंही, हॉस्पिटलमध्येही आणि घरी आल्यावर. म्हणजे त्यांनी अक्षरशः दुसऱ्या दिवशी कामाला जाताना असं माझ्या डोक्यावर हात ठेवला की प्लीज यार तू एकटी रडू नको घरामध्ये, माझी मजबुरी आहे की मी तुला वेळ देऊ शकत नाही, पण प्लीज तू रडू नको आणि तुला जेव्हाही माझी आठवण येईल तू मला कॉल कर. तर त्या दिवसापासून मी त्यांना कॉल करते. ते खूप बिझी असतात, कॉल केलं तरी ते इतर लोकांशी बोलत असतात, मग मी नाही करत की ठीक आहे बुवा काही काम असलं तरच करते. पण मग आता त्यांनी सांगितलं म्हणून मी त्यांना कॉल करायला लागले. आणि मुलांशी पण मी काही कारण नसताना चिडचिड करते. मग प्रतीक कसं थोडा मोठा आहे, तो थोडा समजदार आहे. तो मला बोलला मम्मा काय झालं, का बरं तू चिडचिड करते? मला त्यालाही सांगताना रडायला आलं आणि मी त्याला रडून सांगितलं की मला खूप रडायला येतं, मला माहीत नाही का मला खूप रडायला येतं. तो बोलला की तू व्हिडिओ बनवते का? म्हटलं हो बनवते, एवढं रेग्युलर नाही, मध्ये मध्ये काही स्किप करते काही वेळेस, पण बनवते. तो बोलला की तू तुझ्याकडे खूप फ्री टाईम आहे आणि तुला काही करायला नाही आहे आणि त्याच्यामुळे तू कशात तरी स्वतःला बिझी करून घे बोलला. तर म्हटलं बरं ठीक आहे. आणि त्यांनी मग माझे रिपोर्ट्स वगैरे विचारले, बोलला मला पाठव सगळे तुझे रिपोर्ट्स, त्याचा पण फ्रेंड डॉक्टर आहे तर मी त्याला विचारतो वगैरे. पण मी माझं मीच विचार करते नाही का, रडते, परत माझं मीच विचार करते देवासमोर जाऊन की भगवंता तुझ्या कृपेने तर सगळं छान आहे नाही का, तुझ्या कृपेने सगळं छान आहे. मुलगी पुण्यामध्ये राहते, व्यवस्थित राहते, शिक्षण शिकते, डिसिप्लिन आहे, घर व्यवस्थित ठेवते, स्वतः व्यवस्थित राहते, खाण्यापिण्याचे थोडेफार हाल होतात तिचे, प्रतीक व्यवस्थित त्याचं सगळं करतोय, प्रशांतजी बिचारे कामामध्ये, आणि जे काही आहे लाईफमध्ये छान आहे, तुमच्या कृपेने छान आहे परमेश्वरा. पण मला का रडायला येतं मग, का मला रडायला येतं? अक्षरशः मी देवासमोर बसून देवाला हा प्रश्न विचारते की मी मला का रडायला येतंय मला कळत नाहीये. तरी बघा मी सोमवारी रुद्राभिषेक केला, मंगळवारी मी दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं, गुरुवारी मी स्वामी चरित्राचं पारायण केलं, शुक्रवारी माझं वैभव लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी वगैरे होतं ते केलं. आज शनिवार तर मी आज ठरवलंय की हनुमान चालिसा जितका मी जास्त वेळेस म्हणू शकेल तितका वेळेस मी म्हणणार आहे. म्हणजे मला असं वाटतं माझं मन जे बेचैन आहे तर तो एक मार्ग मला वाटतो की परमार्थ हाच एक मार्ग आहे जिथे मला शांती भेटेल. पण मग मी स्वतःच्याच वागण्याचा विचार करते की का माझ्याबरोबर हे सगळं घडतंय. तर मला असं वाटतं की बघा प्रशांतजी मोस्टली साडेआठ पावणे नऊ, नऊच्या आत्ता ते चाललेच जातात, लास्ट टू लास्ट नऊला ते चालले जातात. आता झाडू पोछावाली सर्वंट पण नाही येत, कधी येते कधी नाही येत, तर मी मॉपने काय ते झाडायला पुसायला वेळ तरी किती लागतो. स्वयंपाक सकाळी होऊन जातो, म्हणजे लिटरली दहाच्या आत घरातली सगळी कामं होऊन माझी आंघोळ झालेली असते. दहा ते अकरा मी पूजा करते, एक तास आरत्या वगैरे करते. अकरा ते संध्याकाळी प्रशांतजी येतात सात आठ वाजता, तर मी सात सहाच्या आधी जेवण करते. तर अकरा ते सहा हे सात तास माझ्याकडे फक्त काय काम असतं, दहा नंतर मी पूजा वगैरे झाल्यावर खाते ब्रेकफास्ट, लंच करते, डिनर करते. त्या व्यतिरिक्त माझ्याकडे काहीच काम नसतं. हो, जर मी कुठला व्हिडिओ शूट केला मग तो एडिट करून अपलोड करणं, तर माझे व्हिडिओही खूप काही असे फॅन्सी, खूप काही मला वर्क त्याच्यावर करावं लागतं असं नाही, सिम्पल असतं, त्याच्यामुळे पटकन एडिटिंग होऊन जातं. आणि माझ्याकडे खूप सगळा रिकामा वेळ आहे. आता सोशल मीडियावर किती वेळ टाईम स्पेंड करायचा, स्क्रीन टाईम पण आपण एक लिमिट ठेवलं पाहिजे, नाही तर मग डोळे आगाग करायला लागतात. वर्कआउट माझं बंद आहे, नाही तर त्याच्यामध्ये वेळ जायचा, आणि करायला काही असं नाही आहे माझ्याकडे. तर मला असं वाटलं की मी खूप वेळ एकटी राहते. आणि आता इथे बघा मी डिसेंबरमध्ये आले, आता मार्च चालू आहे, तीन चार महिने.
करीनाला जरी जाऊन एक दीड वर्ष झालं पण प्रतीक होता आणि असं कधीच झालं नाही की इतके इतके तास मी एकटी इतके दिवस. तर तो एकटेपणा मला खूप त्रास देतोय मला असं वाटतंय. आणि मला जे रडायला येतं, मला खूप उदास उदास वाटतं, भकास वाटतं. आणि मी जसं म्हटलं, मी परत स्वतःच स्वतःला विचारते की उदास होण्यासारखं काय आहे, काहीच नाही, सगळं तर व्यवस्थित आहे. मला स्वतःलाच प्रश्न पडला की मी यालाच तर डिप्रेशन नाही म्हणत का, हेच तर डिप्रेशन आहे नाही का बुवा, मी हळूहळू डिप्रेशनच्या दिशेने वाटचाल करते का, डिप्रेशनमध्ये मी जाते का? तर म्हणजे म्हणताना मला स्वतःलाच माझी काळजी वाटायला लागली की असं का घडत असेल माझ्याबरोबर. जेवढा वेळ प्रशांतजी असता माझा मूड एकदम छान असतो, भले ते त्यांच्या त्यांच्या फोनमध्ये बिझी असतील, ते का त्यांना गाणे वगैरे ऐकण्याची हे काही मेल चेक करत असतील किंवा थोडंफार मधून मधून आमचं बोलणं होतं, ते असतात तेवढा वेळ माझा छान जातो. ते गेल्यापासून तर ते येईपर्यंत मध्ये जेव्हा मी पूजा करते, देवाचं करते, तेव्हा मात्र मी माझं पूर्ण मन तिथे घालते, तेवढा वेळ मला छान वाटतं. पण तिथे मी खूप वेळ नाही बसू शकत. आता हे पारायण केले दीड दीड दोन दोन तास लागतं, आपण जप वगैरे केलं, त्यातही मला डॉक्टरांनी सांगितलं की अर्धा तास झाल्यानंतर थोडंसं उठून चाला, नॉनस्टॉप इतका वेळ नका बसू. कारण मी डॉक्टरांनाही विचारलं की मी दोन तास, दीड तास, दोन तास एक जागी बसले तर चालेल का? माझा देव्हारा असाही वरती ठेवलेला आहे टेबलवर आणि मला जमिनीवर बसून शक्यच नाही, पायांना माझ्या खूप मुंग्या येतात. तर मी चेअरवर बसूनच करते, व्यासपीठ आहे माझ्याकडे, त्याच्यावर ग्रंथ ठेवते आणि पारायण करते. पण किती काही केलं तरी मला म्हणजे सांगते ना मी की मला स्वतःलाच माझी काळजी वाटायला लागली की का मी इतकी उदास राहते. तरी मी तुम्हाला सांगते, एकही दिवस असा जात नाही की मी माझ्या आईवडिलांशी बोलले नाही किंवा मला माझ्या कुठल्या बहिणीचा फोन आला नाही किंवा मी माझ्या बहिणीला फोन केला नाही. म्हणजे मी असं विचार करते की किती भयानक आहे हे. मी कधीच कल्पना नव्हती केली या गोष्टीची की लाईफमध्ये काही काळ असा येईल की माझी मुलं माझ्याजवळ नाही राहणार, माझ्यापासून लांब राहतील आणि त्यांची मला खूप आठवण येते. किती बोललं आणि किती काय झालं तरी शेवटी आठवण तर येते. आणि I know आजच्या तारखेत खूप सगळे मुलं बाहेर शिकायला असतात, बाहेर जॉबला असतात, आपण त्यांना पंख दिलेले असतात, तर त्यांना आकाशामध्ये उडण्यासाठीच दिलेले असतात, आपण त्यांना बांधून नाही ठेवू शकत, ते सगळं समजतं. पण म्हणताना ये बिचारे दिल को कोण समजाए, अशातली काही माझी गत आहे. तर खूप असा सॅड सॅड जातो दिवस माझा, मला स्वतःलाच नाही आवडत. मी म्हटलं चला, मी रोजचे जसे रोजच्या जशा सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते तशी ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केली पाहिजे की मी डिप्रेशनच्या दिशेने तर नाही, म्हणजे डिप्रेशनकडे तर नाही वळत आहे ना बुवा, तसं मी होऊ देणार नाही. स्वतःला ॲक्टिव्ह ठेवेल, हॅपी राहील, हॅपी राहण्याचा काहीतरी मार्ग शोधून काढेल. कारण की मला माझीच नाही, माझ्यापेक्षा जास्त मला प्रशांतजींची काळजी, मला प्रशांतजींना सांभाळायचं आहे, मुलांना माझी गरज आहे, मला मुलांची गरज आहे. तर यातून तो मार्ग काढावाच लागेल आणि मी नक्कीच काढेल. तर बस मला तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात, मी जसं सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते तशा ह्या पण गोष्टी मला शेअर कराव्याशा वाटल्या म्हणून मी शेअर केल्या. तर माझ्यामुळे जर तुम्हाला असं काही सॅड सॅड फील होत असेल, दुःख दुःख वाटत असेल तर मी सॉरी म्हणेन, बाकी काही नाही. तर चला, हाच होता माझा आजचा व्हिडिओ. माझ्या मनातल्या भावना मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. I hope की तुम्ही मला काहीतरी चांगला मार्ग सुचवाल की जो मला खरोखर या परिस्थितीतून बाहेर निघण्याला मदत करेल. धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.